वडापूरचे ग्रामदैवत प्रभुलिंग यांच्या यात्रेला आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली सदिच्छा भेट. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूरचे ग्रामदैवत प्रभुलिंग यांच्या यात्रेचा आज सोमवारी अखेरच्या दिवशी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी सदिच्छा भेट देऊन प्रभुलिंग देवस्थानचे दर्शन घेतले. यावेळी यात्रा कमिटी व मंदिर समितीच्या वतीने वडापूरच्या सरपंचा सविता विजय उर्फ तानाजी केशव वाकचौरे यांच्या हस्ते त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. प्रारंभी यात्रा कमिटीचे प्रमुख अरुण पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. तदनंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यात्रा कमिटीचे पंडित पुजारी व गणू पुजारी यांनी त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमास दक्षिण सोलापूर तालुक्याचे युवा कार्यकर्ते सचिन गुंड, यात्रा कमिटीचे सदस्य प्रमोद गुंड, अण्णासाहेब पाटील, प्रगतशील बागायतदार गौरप्पा पुजारी, मारुती शिंदे, मलकारी पुजारी, स्वप्नील चटके, सौरभ वाकचौरे, प्रगतशील शेतकरी अमोलसिद्ध पुजारी, नामदेव गायकवाड, माजी सरपंच खाजाबाई फुलारे, बापू पाटील, काँग्रेसचे शहर जिल्हा युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, नगरसेवक विनोद भोसले, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे, तिरुपती परकीपंडला आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
घरी लक्ष्मी असते आणि आपण तिची पूजा करतो, पण घरात पण एक देवी असते, आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात, लेकीच्या रूपात आणि पत्नीच्या रूपात. तिला कधीच विसरू नका. तिला देखील मान सन्मान द्या, एवढीच एक लेक म्हणून मी तुम्हाला विनंती करते.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.